व्ही.आय.टी.एम समाजकार्य व पत्रकारिता महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी वारंगा फाटा येथील तोंडापूर येथे कृषी विज्ञान केंद्रास भेट दिली आणि कृषी विज्ञान केंद्राच्या अंतर्गत चालणाऱ्या सर्वच प्रोजेक्ट आणि उपक्रमांची माहिती प्रोजेक्टरच्या माध्यमातून घेतली आणि तेथील सर्वच शिक्षकांनी आणि त्या संदर्भातील सर्वच अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना सखोल अशी माहिती सांगितली. कृषी विज्ञान केंद्र हे तोंडापूर येथे स्थित असून या केंद्राच्या अंतर्गत शेतीविषयी अनेक उपक्रम राबविले जातात. त्याचबरोबर अनेक उपकरणांच्या माध्यमातून नवनवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांना शिकवले जाते. त्याचबरोबर हळद लागवड असेल, वेगवेगळ्या पिकांची माहिती असेल, त्याचबरोबर पिकांची रोपवाटिका असेल, या सर्वच गोष्टींची इत्थंभूत माहिती या ठिकाणी शेतकऱ्यांना दिली जाते. या सर्वच गोष्टींचा अभ्यास करण्यासाठी व्ही.आय.टी.एम समाजकार्य व पत्रकारिता महाविद्यालयाचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या विद्यार्थ्यांना तेथील प्राध्यापकांनी मार्गदर्शन केले. यावेळी व्ही.आय.टी.एम महाविद्यालयाचे प्राध्यापक अशोक कुबडे, प्राध्यापक धम्मा डोंगरे, प्राध्यापक स्वप्नील दोरवे.